ठाणे, मुंब्रा येथे चालत्या लोकलमधून तेरा लोक पडले, चौघांचा मृत्यू. ठाणे, रेल्वे अपघात प्रकरणी रेल्वे मंत्र्यांशी चर्चा करणार अजित पवार. बीड, संतोष देशमुख प्रकरणी संशयित कृष्णा आंधळे सहा महिन्यानंतरही फरार. इंदूर, राजा रघुवंशी हत्या प्रकरणी फरार पत्नीला अखेर बेड्या. ठाणे, शहरात येणाऱ्या लोंढ्याविषयी ठोस भूमिका घेणे अत्यावश्यक, राज ठाकरे. ठाणे, वाढत्या लोंढ्यामुळेच लोकलचे अपघात, राज ठाकरे. मुंबई, राणे बंधूंच्या वादात अमोल मिटकरी यांची उडी. ठाणे, रेल्वे अपघाताचे खापर प्रवाशांवर फोडू नका, शरद पवार. ठाणे, रेल्वे अपघातातील मृतांच्या वारसांना राज्य सरकारकडून पाच लाखांची मदत, गिरीश महाजन. सोलापूर, दीड ते दोन महिन्यात मुंबई ते सोलापूर विमानसेवा सुरू होणार, मुरलीधर मोहोळ.